छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्या ऐतिहासिक शिवजन्मभूमीमध्ये या junnar नगरपालिकेत एक अत्यंत आनंदाचा क्षण आपण सर्वजण साजरा करतो. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण राहावं, त्यांना सातत्याने आपण अभिवादन करण्यात यावं याच्याकरता त्यांचे फोटो फ्रेम लावले आणि त्याच्या अनावरणाचा समारंभासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलेलो आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या नगरपालिकेचे सीओ आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय TI साहेब, आदरणीय या नगरीचे नगराध्यक्ष श्यामजी पांडे, या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय माजी नगराध्यक्ष आदरणीय सुनील शेठ मेहर, या आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व पत्रकार, म्हणजे junnar शहरातले सर्व नागरिक, सर्व जाती धर्मातले, प्रत्येक वॉर्डमधले आणि आजी माजी लोकप्रतिनिधी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अत्यंत गौरवाचा क्षण आपण इथं अनुभवतोय. आणि कार्यक्रमाच्या पूर्वीच junnar शहरातील जे स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी आपले स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या लढ्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांच्या ह्या फोटो फ्रेम अनावरणाच्या प्रसंगी ज्यांचे आहे, जे आदरणीय कैलासवासी रामचंद्र शिवराम शिंदे, कैलासवासी NN Fase, कैलासवासी जोशी DN, कैलासवासी खत्री तुकाराम धोंडू, कैलासवासी खत्री चंद्रकांत गणपत, कैलासवासी वाहवळ शामराव विश्वनाथ, कैलासवासी खोत राजाराम काशीराम, कैलासवासी वाहवळ सोनबा भिकू, कैलासवासी खडके केशव पांडुरंग, या फोटो फ्रेमचं अनावरण झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो. अजून एक नाव आहे कोठारी पोपट देवीचंद, पण यांचा फोटो मिळाला नाही किंवा कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पण झाला नाही, पण तो जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा तो पण लावून त्याचं अनावरण पुन्हा एकदा आपण तिथं निश्चित प्रकारे करू. आज मला अभिनंदन करायचं आहे की ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, त्यामध्ये प्रामुख्याने मुख्याधिकारी junnar, इथले सर्व कर्मचारी वृंद, स्वातंत्र्य सैनिकांचे सर्व कुटुंब, junnar शहरचे ग्रामस्थ आणि ज्यांनी ही संकल्पना मांडली ते आमचे सर्व तरुण मित्र आदरणीय ओमकारजी जोशी आणि सुनीलजी शिंदे यांचा मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून एक मनपूर्वक आभार मानतो. स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण हे प्रत्येकाला असलंच पाहिजे, पुढच्या पिढीला त्याची महती कळाली पाहिजे. स्वातंत्र्याचं महत्त्व काय, प्रजासत्ताकाचं महत्त्व काय, आपला देश कशा कशा पद्धतीने पुढे जात असताना भविष्यात आता आपला देश ज्या जगामध्ये गरुड झेप घेत असताना आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी तेव्हा जर ते कष्ट केले नसते, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नसतं, तर आजचे हे दिवस आपल्याला पाहायला मिळाले नसते. आपले junnar शहर अनेक आमदार, अनेक सत्तेतले वेगवेगळ्या पक्षाचे लोक, अनेक नगराध्यक्ष, नगरपालिकेचे अनेक नगरसेवक वेगवेगळ्या जाती धर्मातले असतील, माझ्या सर्व महिला प्रतिनिधी असतील, त्यांनी त्यांनी त्यांच्या परीने हा junnar शहराचं नंदनवन करण्याचं निश्चित प्रकारे कार्य केलं. मग पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स असतील, नवीन आता पाणी पुरवठ्याची स्कीम आपण करतोय, गटारीचे लाईन्स असतील, पथदिवे असतील, रस्ते असेल, कचऱ्याचं संकलन असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ते सगळेजण ह्या नगरपालिकेच्या रचनेमध्ये या सर्व नगरसेवकांनी आजपर्यंत ते केलेलंच आहे. आणि अजूनही पुढं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकार, आता तर काही टिबल इंजिनचं सरकार असल्यामुळे टिबल निधी आपल्या junnar शहर आपण पाहायला मिळालेला आहे. आणि म्हणून अधिक गतीने लोकप्रतिनिधी जेव्हा काम करतात, एवढा पायाभूत सुविधाच्यासाठी काम करतात, पण माझा junnar शहरातला नागरिक समाधानी आहे का, खुश आहे का, याचं बारकाईने लक्ष देण्याचं काम junnar नगरपालिकेच्या कारभाराने करणं अत्यंत गरजेचं आहे. मग तेव्हा तेव्हाच्या नगराध्यक्ष नगरसेवक त्यांनी केलं. आता प्रशासक म्हणून जरी आहे, इथं सीओ साहेब आहे, पण निश्चित प्रकारे त्यातून लोकांचं काय मत आहे, लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊन त्याच्या पुढं कार्य करणं खूप गरजेचं आहे. मी तहसील कचेरीच्या ऑफिसमध्ये सांगितलं की मी सर्वच आता आजी माजी लोकप्रतिनिधी, पत्रकार असेल, त्यांना आता एक 2-3 दिवसामध्ये मी जरा तारीख देऊन या महिन्याच्या आतमध्येच आपण सर्वजण बसू. कोणाचं काय काय मत आहेत, कोणाचं काय काय गोष्टीचा विकास कामाचे चालले आहेत, कुठल्या कुठल्या कामात दर्जा कसा राखला जातोय का नाही, नेमकी त्यांचे सूचना काय काय आहेत, ते सगळ्यांच्या विचारात घेऊन त्या नगरपालिकेतून अंमलबजावणी त्याची झाली गेली पाहिजे, याची दक्षता सीओ आणि त्या सर्व विभाग प्रमुखांच्या पदाधिकाऱ्यांनी घेतील. अशा पुढचं आपण निश्चित प्रकारे ते कार्य करूया. मी पुन्हा एकदा सांगतो की स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे लढा दिला त्याच्यामध्ये ते काही शहीद झाले, काही नंतर वयोवृद्धांनी ते आपल्या नाही आहेत सध्या, पण त्यांचं स्मरण इथून पुढच्या कालावधीमध्ये कायम राहील. आणि हा कार्यक्रम आणि हे सभागृह त्याची आठवण अनेक पिढ्या आणि पुढच्या दृष्टिकोनातून करत राहील, याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि ते खूप चांगलं कार्य हे आपण सर्वांनी ते केलं, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं म्हणजे ओमकारचं, सुनीलरावांचं आणि सीओ साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेव्हा नगरपालिकेची बॉडी एक्झिस्टिंग होती तेव्हा शामरावनी अत्यंत चांगला निर्णय घेतला. त्याला सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच जाती धर्मातल्या नगरसेवकांनी साथ दिली आणि तेव्हा त्यानंतर अजितदादा पवार आणि आदित्यजी ठाकरे यांच्या हस्ते आपण तेव्हाचं ते अनावरण केलं. आदित्य साहेब त्यावेळेस काही काही कामानिमित्त येऊ शकले नाही, पण दादांच्या माध्यमातून ते केलं. अत्यंत junnar नगरीच्या वैभवात भर पडेल अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा उभा राहिला. आणि त्यानंतर अनेक शिवभक्तांचे, विशेषतः ओमकारची, तिथे लिफ्ट व्हावी अशी त्याला त्याची मागणी होती. आता ठीक आहे, अनेक तांत्रिक गोष्टी होत्या, अनेक सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कुठल्याही शेजारच्या स्ट्रक्चरनी त्रास होता कामा नये. समजा ते ऑपरेशन करत असताना जर काही गडबड झाली तर त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करणं, त्याची मंजुरी अजून कोणाकोणाकडून घेणं, आत्तापर्यंत जिथे जिथे असे स्ट्रक्चर्स उभे केले ते कुठल्याही परवानगी न घेता उभे केले असा अभिप्राय आणि या सगळ्या गोष्टी त्यातून सखोल अभ्यास बाळासाहेबांनी केला, म्हणजे ओमकारने केला. आणि प्रत्येक दालनात प्रत्येक स्तरावर त्यांनी फिरून फिरून सगळ्या गोष्टी स्ट्रक्चर ऑडिटपासून सगळ्या अत्यंत मेहनत घेतली. आणि तेव्हा केव्हा नगरपालिका असेल, कलेक्टर असेल, यांनी सगळ्यांनी ती मान्यता दिली. पैसे आणि निधी हा मोठा विषय नव्हता, पण त्याची मान्यता प्राप्त करणं हा खूप मोठा विषय होता. विशेषतः मला, माझ्या सहकाऱ्यांना, पालकमंत्री अजितदादा पवारांना हे निधी देण्याचा उलट योग आला हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि म्हणून ते काम लवकरात लवकर पूर्ण करून जेव्हा आपण ते लिफ्ट उभी करू त्याची पण काहीतरी आचारसंहिता आपल्याला पाळावी लागणार आहे. रोजच त्या लिफ्टचं ऑपरेट करणं हे योग्य राहणार नाही. विशेषतः त्या महामानव असतील, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असेल, त्याची गरिमा त्या पद्धतीने त्याचे मानहानी होणार नाही, हे सगळ्या गोष्टी होणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. नाही तर अनेक लोकांना, अनेक शिवभक्तांना वाटतं की आम्ही यावं, रोज वाटेल की असं ते त्याच्यात हार घालावा, रोज वाटलं, पण याच्यातून काहीतरी वेगळं घडायला नको. म्हणून जेव्हा ते लिफ्ट बसेल तेव्हा त्याची आचारसंहिता नेमकी कशी असली पाहिजे, कधी हार घालावा, कुठला कोण आला हार घालावा, कशा पद्धतीने करावा, त्याच्यातून वेगळा इश्यू होऊ नये, अशी आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्याची आचारसंहिता नगरपालिकेचे प्रशासन आणि आपण सर्वजण बसून ते ठरवू आणि त्या पद्धतीने त्याचं ऑपरेशन्स निश्चित प्रकारे ते ठरवूयात. मी पुन्हा एकदा सीईओ आणि त्यांच्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि ह्या दोन व्यक्तींचा, सुनील आणि ओमकारचा आपण इथे सत्कार करूयात आणि टाळ्याच्या गजरात त्यांचं मनपूर्वक आभार मानूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.